अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू, एक गंभीर जखमी. अज्ञात वाहनानं दिलेल्या जोरदार धडकेत एका 40 वर्षीय व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना आसलगाव शिवारामध्ये घडली. या अपघातामध्ये दुचाकीवर पाठीमागे बसलेला मित्र गंभीररित्या जखमी झाला असून पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. मिळालेल्या माहितीनुसार मृतक दुर्गा तायडे, वय वर्ष 40, राहणार निमगाव, तालुका नांदुरा, हे आपल्या मित्रासह मोटरसायकलनं जात असताना 1 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास आसलगाव शिवारामध्ये हा अपघात घडला. विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका अज्ञात वाहन चालकानं आपले वाहन भरधाव वेगानं आणि निष्काळजीपणे चालवून तायडे यांच्या मोटरसायकलला समोरासमोर जोराची धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकी चालक दुर्गा तायडे यांचा जागीच मृत्यू झालाय. त्यांच्यासोबत असलेला मित्र या अपघातामध्ये गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेनंतर अज्ञात वाहन चालक वाहनासह घटनास्थळावरून फरार झाला. या प्रकरणी फिर्यादी जानराव लक्ष्मण आसलकर, वय 43, राहणार निमगाव, यांनी दिलेल्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता BNSचे कलम 281, 106(1), 125ब आणि मोटार वाहन कायद्याच्या 134/77 अन्वये गुन्हा अपक्रमांक 78/2026 दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. आरोपी वाहन चालकाचा शोध घेण्यासाठी पोलीस परिसरातील CCTV footage आणि इतर माहिती खंगाळत आहेत.